की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः किंवा अजून कोणी मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स घेता का? खालती कमेंट सेक्शनमध्ये याबद्दल नक्की माहिती लिहा. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका खूप बेसिक सप्लिमेंटबद्दल, जी आहे मल्टीव्हिटॅमिन. खरंच मल्टीव्हिटॅमिन घेण्याची आपल्याला गरज आहे का? आपण कधी घेतल्या पाहिजेत आणि मल्टीव्हिटॅमिन घेण्यापूर्वी नक्की आपण काय स्टेप्स फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून कदाचित मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट घेण्याची वेळच नाही येणार. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती मी यामध्ये शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर आमचे व्हिडिओज नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट, तुमचे सजेशन्स जे काही असेल ते खालती कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. सो मल्टीव्हिटॅमिनबद्दल अधिक बोलण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः किंवा अजून कोणी मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स घेता का? खालती कमेंट सेक्शनमध्ये याबद्दल नक्की माहिती लिहा. सो बेसिकली मल्टीव्हिटॅमिन्स काय असतात, जसं नाव सजेस्ट करतं की मल्टी आणि विटॅमिन्स. ओके, सो बरेचदा हे मल्टीव्हिटॅमिन किंवा मल्टीव्हिटॅमिन आणि मल्टीमिनरल अशा टॅबलेट्स असतात. युजली हे मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स जे आहेत हे टॅबलेट फॉर्मॅटमध्ये असतात किंवा सिरप फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असतात. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत एक हेल्दी लाईफ किंवा एक आपलं इम्युनिटी जी आहे ती चांगली ठेवण्यासाठी, रोजचं जे आपलं जीवन आहे किंवा जे आपले रोजची कामं असतात ती व्यवस्थित प्रकारे पूर्ण करता यावीत यासाठी युजली प्रिस्क्राईब केलं जातं. सो मल्टीव्हिटॅमिनमधनं आपल्याला जे सगळे आपले वॉटर सोल्युबल विटॅमिन्स आहेत, म्हणजे विटॅमिन बी झालं, विटॅमिन सी झालं किंवा फॅट सोल्युबल विटॅमिन्स आहेत ए, डी, ई, के, ह्या सगळ्यांचं काही काही प्रमाणामध्ये सिंथेटिक फॉर्मॅटमध्ये त्याचं फॉर्म्युलेशन बनवलेलं असतं. सो मल्टीव्हिटॅमिन बेसिकली एक सिंथेटिक फॉर्म्युला आहे. आपल्याला खरं तर हे सगळे जे विटॅमिन्स आणि Minerals आहेत हे आपल्या हेल्दी डाएटमधनं मिळू शकतात. त्याच्यासाठी आपण जर का थोडेसे प्रयत्न केले तर नक्की मिळू शकतात. पण मी जसं माझ्या आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जी न्यूट्रिशन गॅप क्रिएट होते त्याच्यामुळे कधीकधी आपल्याला मल्टीव्हिटॅमिन घेण्याची गरज पडू शकते आणि ते मल्टीव्हिटॅमिन घेतल्यामुळे आपल्याला फायदासुद्धा नक्की होऊ शकतो. पण मल्टीव्हिटॅमिन नक्की कधी घ्यायचे? मल्टीव्हिटॅमिन अशा वेळेस तुम्हाला घेता येतील जेव्हा तुम्हाला खूप थकवा जाणवतोय किंवा तुमची झोप पूर्ण होत नाही आहे, दिवसभर काम केल्यानंतर रात्री संध्याकाळी घरी आल्यानंतर तुम्हाला दमल्यासारखं होतंय, ह्यासारख्या कुठल्याही तक्रारी असेल किंवा कधीकधी मुलींना, बायकांना केस खूप गळतात, अशा प्रकारच्या तक्रारी असेल तर कदाचित मल्टीव्हिटॅमिन्स घेतल्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. नक्कीच मल्टीव्हिटॅमिन किंवा कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट घेण्याआधी तुमच्या डायटिशियनबरोबर किंवा डॉक्टरांबरोबर तुम्ही नक्की बोला. तुमचे जे काही सिम्पटम्स आहेत, ज्या काही तक्रारी आहेत याबद्दल एकदा त्यांच्याशी डिस्कस करा डिटेलमध्ये, बरोबर? आणि मगच तुम्ही ह्या ज्या सप्लिमेंट्स आहेत त्या तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा. बेसिकली काय असतं की हे सगळे मी आता जसं तुम्हाला सगळे Vitamins सांगितले किंवा Minerals आहेत, जसं कॅल्शियम, आयर्न झालं, सेलेनियम, झिंक, ह्या सगळ्यांचे आपले आर डी ए ठरलेले आहेत. म्हणजे आपल्याला इंडियन मेडिकल काउन्सिलने ठरवून दिलं आहे की रोज साधारण एक हेल्दी ॲडल्ट जो असतो किंवा मुलांसाठी वेगळे आर डी एज असतात, म्हाताऱ्या लोकांसाठी वेगळे आर डी ए असतात, तर ह्या एवढ्या अमुक व्हॅल्यूपर्यंत आपल्याला हे Vitamins मिळाले पाहिजेत किंवा हे Minerals मिळाले पाहिजेत, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये रोजच्या कामामुळे जो काही या Vitamins आणि मिनरल्सचा ऱ्हास होतोय किंवा ते वापरले जात आहेत ते आपल्याला परत मिळतील आणि जे आपल्या शरीराचं कार्य आहे ते असं सतत चालू राहत राहील. बरेचदा आपण स्ट्रेस, आपलं काम, वेळेचा अभाव यासारख्या गोष्टींमुळे आपल्या रोजच्या खाण्यापिण्याचा लक्ष नाही देऊ शकत किंवा आपण त्याच्यामध्ये हेल्दी सगळ्या गोष्टी घेतोच असं बरेचदा होत नाही. आणि मग एक कन्व्हिनियंट म्हणून जसं आपल्या जीवनामध्ये प्रोसेस फूड आलेलं आहे तसं ह्या सप्लिमेंट्स आजच्या काळामध्ये घर करू लागलेल्या आहेत. आणि बरेचदा आपल्याला इंटरनेटवर, टी व्हीवरती, रेडिओवरती ह्या सप्लिमेंट्सच्या जाहिराती, त्याच्यावरचे आर्टिकल्स, याच्यातनं बरीच सारी माहिती मिळत असते. बरेचदा आपल्याला ते खूप आकर्षकही वाटतं. सो या मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स घेण्याआधी तुम्ही आज ज्या या पाच स्टेप्स मी सांगणार आहे त्या नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या पाच स्टेप्स साधारण एकवीस दिवस फॉलो करायच्या आहेत आणि तुम्हाला जर का फरक वाटला की ठीक आहे, या पाच स्टेप्स केल्यानंतर मला खूप आराम मिळाला आहे, माझं आरोग्य सुधारलं आहे, तर मग तुम्हाला महागड्या मल्टीव्हिटॅमिन्स घेण्याची अजिबात जरूरत नाही आहे. सो सगळ्यात पहिली पहिली गोष्ट तुम्हाला काय करायची आहे तर तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जे काही प्रोसेस फूड आहे ते कम्प्लिटली काढून टाकायचं आहे. आता तुम्ही तुमचं जे सकाळपासूनचं रात्रीपर्यंतचं जे रुटीन आहे ते तुम्ही एकदा बघा की सकाळी उठल्यानंतर जर का तुम्ही बिस्किट्स, ब्रेड, टोस्ट, खारी या प्रकारच्या गोष्टी खात असाल तर त्या खाणं बंद करा. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही केचप, सॉस, त्याच्यानंतर बिस्किटं, नमकीन, फरसाण ह्यासारख्या गोष्टी घेत असाल तर ते सुद्धा बंद करा. या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला काही नाही पण एम्प्टी कॅलरीज मिळतात, म्हणजे फक्तच आपल्याला त्यातनं तेल किंवा कार्बोहायड्रेटच्या स्वरूपामध्ये कॅलरीज आपल्या शरीरात जात आहेत, पण त्यांना प्रोसेस करण्यासाठी जे Vitamins आणि Minerals हवेत ते नाही जात. आणि त्यामुळे खरं तर हा जो थकवा आहे, इनडायजेशन आहे, कॉन्स्टिपेशन आहे, यासारख्या तक्रारी वाढायला लागतात. सो सगळ्यात पहिले एकवीस दिवस प्रोसेस फूड खाणं कम्प्लिटली बंद करायचं आहे.
दुसरी गोष्ट काय करायची, तर आता मग उपाशी राहायचं का की सकाळी उठल्या उठल्या मला बिस्किट तर लागतंच चहाबरोबर? नाही, उपाशी नाही राहायचं. तुम्ही त्याच्याबरोबर काहीतरी हेल्दी गोष्ट खाऊ शकता. सो सिम्पल, तुम्ही दिवसभरामध्ये कमीत कमी तीन पूर्ण फळं खाण्याचा प्रयत्न करा. आता ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही आहे, फक्त एकच काम आहे की आपल्याला बाजारात जाऊन घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत तेवढ्यांना पुरतील एवढी फळं आणून ठेवणं आणि ते स्टॉक करणं. सो दिवसभरामध्ये कमीत कमी दोन ते तीन फळं घ्यायची, ज्याच्यामुळे आपलं ऑलरेडी जे Vitamins आणि Minerals आपल्याला फळांमधनं मिळत आहेत त्यांची क्वांटिटी किंवा त्याचा जो सप्लाय आहे आपल्या बॉडीला ऑलरेडी व्हायला सुरुवात होते. सो तुम्ही ही फळं कधीही घेऊ शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तुमच्या रुटीननुसार. तुम्ही व्यायाम करत असाल तर व्यायामाच्या आधी किंवा व्यायामाच्या नंतर, या प्रकारे तुम्ही तुमचा दिवस प्लॅन करू शकता. त्यातून तुम्हाला जर का खूप काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या टीमबरोबर ऑनलाईन कन्सल्टेशनमध्ये नक्की जाणून घेऊ शकता की तुम्ही कधी कधी ही फळं खाऊ शकता. तिसरी स्टेप आपल्याला काय करायची, तर पूर्ण दिवसामध्ये कमीत कमी चार भाज्या खायच्या आहेत. म्हणजे आता चार म्हणजे चार वेगवेगळ्या भाज्या करा असं नाही म्हणणं आहे माझं, नाही तर आपल्या सगळ्या ज्या महिला कम्युनिटी मेंबर्स आहेत किंवा काही महिला ज्या हा व्हिडिओ बघतात त्या म्हणतील दिव्या माझं काम वाढवतेस तू. सो मला असं नाही म्हणायचं आहे, मला फक्त हे म्हणायचं आहे की तुम्ही कमीत कमी चार वाट्या भाज्या खा. म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये एक वाटी भाजी, एक वाटी कोशिंबीर, रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा एक वाटी भाजी, एक वाटी कोशिंबीर. लागलंच खूप भूक असेल तर अजून एक वाटी कोशिंबीर खाल्ली तरीसुद्धा चालेल. ह्यापेक्षा कमी जर का तुमचा भाज्यांचा इंटेक असेल तर तुम्हाला नक्कीच थकवा येणं किंवा मल्टीव्हिटॅमिन घ्यावी अशा प्रकारची सिच्युएशन निर्माण होऊ शकते. सो कमीत कमी पूर्ण दिवसामध्ये आपण तीन फळं आणि चार ते पाच वाट्या भाज्या घेणं अपेक्षित आहे. मग या भाज्या एखादी पालेभाजी असू शकते, दोन फळभाज्या असू शकतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि सीझननुसार जे काही कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही नक्की बनवू शकता. चौथी गोष्ट, चौथी टिप जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपण ज्या कुठल्या डाळी कडधान्य वापरतोय त्या सालासकट असलेल्या वापरा. आता बरेचदा आपण ही खूप छोटीशी गोष्ट आहे पण ह्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. डाळी, कडधान्य, दाणे किंवा जसं काकडी, भाज्या काही ज्याच्यामध्ये काकडी येते, गाजर येतं, ह्यांना आपण जर का पील ऑफ नाही केलं, ह्यांची सालं नाही काढली तर ह्याच्या सालाखालती खूप सारे Vitamins आणि Minerals असतात. त्यांना छान प्रकारे व्यवस्थित धुतलं, थोडंसं एक लिक्विड घालून भाज्या थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या आणि मग स्वच्छ धुवून एकदा आपली खात्री पटली की याची सगळी माती निघून गेली आहे की मग आपण ते जर का खायला घेतलं किंवा शिजवायला घेतलं तर नक्की त्याच्याने फायदा होऊ शकतो. कारण की सालासकट खाल्ल्यामुळे त्या सालाच्या खालती जे जोडून येणारे Vitamins आणि Minerals आहेत ते सुद्धा आपल्याला मिळतील. आणि ह्या सगळ्याबरोबर हे सगळे प्रयत्न करत असताना जेवढी व्हरायटी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकता, म्हणजे मी अगदी म्हणेन की फक्त आपली लोकल फळं नाही पण तुम्ही इम्पोर्टेड फ्रूटसुद्धा आणले तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण की शेवटी तुम्ही ते खाण्याच्या माध्यमातून खाताय.
आपली जी ह्युमन बॉडी बनलेली आहे ती अन्न पचवण्यासाठी बनलेली आहे, कुठल्याही प्रकारच्या गोळ्या किंवा पावडर्स पचवण्यासाठी नाही. सो आपल्या नेचरमध्ये ज्या गोष्टी नॅचरली अवेलेबल आहेत त्यांना आपण आपल्या रोजच्या जीवनाचा भाग केला पाहिजे, त्यांना आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करून घेतलं पाहिजे, जेणेकरून त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा होईल. सो मल्टीव्हिटॅमिन घेण्याआधी नक्की काय केलं पाहिजे आणि नक्की कसं आपण मल्टीव्हिटॅमिन अवॉइड करू शकतो त्याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला काही प्रश्न असतील, टिप्स असतील तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये अजून काही माहिती बरोबर. धन्यवाद.
Just for Heartsच का? हेल्दी लाईफ म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.